मसूर डाळीपासून तुम्ही फक्त आमटी, वरण किंवा खिचडी बनवून खाता किंवा डाळ कांदा बनवून खाता, पण मसूर डाळीपासून तुम्ही कधी नाश्त्याचा प्रकार बनवलेला आहे का? नमस्कार मंडळी, karishmas mejwaniमध्ये आज आपण मसूर डाळीपासून भन्नाट चवीचा नाश्ता बनवणार आहोत, जो लहानापासून मोठ्यापर्यंत नक्कीच सगळ्यांना आवडेल आणि अगदी कमी वेळेत बनवून तयार होईल. आज आपण झटकीपट असा नाश्ता बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी 1 वाटी मसूर डाळ घेतलेली आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला चोळून चोळून धुवून घ्यायची आहे. आता मसूर डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या,
2 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. हवं असेल तर तुम्ही इथे छोटासा आल्याचा तुकडा देखील टाकू शकता. त्यानंतर इथे मी एक गाजर खिसून टाकलेला आहे, तुम्ही बारीक चिरून देखील टाकू शकता. गाजर टाकल्याने आणखीन पौष्टिक अशी नाश्ता रेसिपी बनते आणि भन्नाट चवीची बनते. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीचं. आता तयार झालेल्या मिश्रणात चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही अशा कन्सिस्टन्सीचं बनवायचं. आता हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा आहे. तव्यावरती 1 चमचा तेल टाकून घ्यायचं, थोडंसं पाणी शिंपडायचं आणि कापडाने व्यवस्थित पुसून घ्यायचं, म्हणजे तवा आपला इथे तयार होतो. त्यानंतर जे मिश्रण बनवलेलं आहे ते मिश्रण तव्यावरती टाकून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मस्त असा याचा डोसा बनून तयार होतो. आता वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी पेरी पेरी मसाला वापरलेला आहे, तुम्ही त्याऐवजी चाट मसाला किंवा मॅगी मसाला वापरू शकता. किंवा तसंच तुम्हाला इथे दुसरी स्टफिंग बनवायची असेल जसे की पनीरची, कांद्याची, ती स्टफिंग देखील तुम्ही इथे ठेवू शकता किंवा बटाट्याची स्टफिंग देखील ठेवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं स्टफिंग भरू शकता. आता वरून थोडंसं तेल किंवा तूप लावून घेऊया किंवा बटर लावून घेऊया आणि छान खमंग आणि खरपूस होईपर्यंत आपण याला भाजून घेऊयात. तर 5 मिनिटात आपला हा नाश्ता बनून तयार झालेला आहे. 5च मिनिटात हे डोसे बनून तयार होतात आणि इतके टेस्टी लागतात, लहान मुलापासून मोठे सगळेजण आवडीने खातील आणि तसेच पौष्टिक देखील आहे. तर तुम्ही नक्कीच मसूर डाळीपासून असा नाश्ता बनवून पहा. मी खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व केलेला आहे, तुम्ही टोमॅटो केचपसोबत देखील सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तसेच भरपूर साऱ्या नाश्त्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्याच्यावरती 8-8, 9-9 लाख व्ह्यूज आलेले आहेत, ते देखील नक्कीच पहा.